नमस्कार. आजकाल आपण पाहतो की खूप जणांना पाठीच्या दुखण्याचा, मणक्याचा, मानदुखीचा, खांद्यांची कमी हालचाल होणे असे अनेक प्रकारचे त्रास सतत उद्भवत असतात. अगदी पाठदुखी असेल किंवा पाठीला आलेला असा बाक असेल, खाली आलेले खांदे असतील, हा प्रकार तर अतिशय लहान मुलांमध्ये सुद्धा आपल्याला आजकाल पाहायला मिळतो. म्हणजे बदललेला कामाचा प्रकार, जास्तीत जास्त वेळ दिवसभरामध्ये एका जागी बसून, खुर्चीवर बसून कम्प्युटरसमोर काम करणे किंवा लहान मुलांमध्ये मोबाईल पाहण्याचं वाढलेलं प्रमाण हे या सगळ्याचं कारण आहे. या बदललेल्या शारीरिक ठेवणीमुळे काय होतं तर पाठीचे जे मणके आहेत त्यांच्यावर अतिरिक्त ताण येतो पुढे वाकल्यामुळे आणि पाठदुखी चालू होते किंवा बऱ्याच जणांना पाठीच्या मणक्यांमध्ये मग गॅप पडणे, मानदुखीचा त्रास होतो. खांद्यांची हालचाल कमी झाल्यामुळे कालांतराने हे पोश्चर जर असंच राहिलं तर खांद्यांची हालचाल मंदावते, हातांची रेंज कमी होते आणि आपण असे सतत पुढे झुकलेले असल्यामुळे जे आपली चेस्ट आहे, फुफ्फुसं आहेत, त्या फुफ्फुसांच्या कामावर सुद्धा याचा परिणाम होतो. परिणामी शारीरिक ऊर्जा सातत्याने कमी असल्यासारखी वाटते, मन कायम मरगळल्यासारखं वाटतं. असे अनेक प्रकारचे आजार किंवा अनेक प्रकारच्या दुविधा आपल्याला आपल्या चुकीच्या पॉश्चरमुळे होत असतात. आणि योगाभ्यासामध्ये तर ताठ कण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या ताठ कण्यासाठी, ही पाठ सरळ राहण्यासाठी काय घरगुती उपाय आपण करू शकतो हे आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपल्या या पाठीच्या कण्याचं आरोग्य सुधारण्यासाठी किंवा आपलं असं हे खाली आलेले खांदे, वाकलेली पाठ हे पोश्चर सरळ करण्यासाठी सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे ही अशी ओढणी. ओके, ही नेहमीचीच आपल्या घरामध्ये जी असते ती ओढणी आहे. ही अशी एक ओढणी घ्यायची आणि ही ओढणी अशा प्रकारे ही मागे लावून घ्यायची. ओके, ही अशी मागे आपण जेव्हा लावून घेतो त्यानंतर पुढे तिची दोन्ही टोके अशी सरळ एक समान करून घ्यायची आणि त्यानंतर हे दोन्ही जे बाजू आहेत ओढणीच्या ह्या अशा मागे टाकून द्यायच्या. ही ओढणी आपल्या खांद्याला अशी कव्हर करते. ठीक आहे. त्याच्यानंतर ही जी दोन टोके आहेत ही दोन हातांमध्ये धरायची. हे पहा, ही ओढणीची दोन टोके आहेत आणि इथून थोडंसं त्याला ॲडजस्ट करून वरच्या बाजूला थोडीशी पाठीवर न्यायची आणि हे थोडंसं ॲडजस्ट करून हे दोन्ही ओढणीची जी टोकं आहेत ही अशी साधारण दोन्ही हातांमध्ये धरायची. आता ही दोन्ही सरळ जशी मागे टाकली होती तशी आहेत, मागे मात्र आपण त्यांना क्रॉस करणार आहोत. मागे हे दोन्हींचं क्रॉस करायचं आणि पुन्हा एकदा ही दोन टोके आपल्या हातात घ्यायची. यावेळी सावकाश त्याला खाली खेचत राहायचं. जसे जसे आपण ही टोकं जमिनीच्या दिशेने खाली खेचत राहू, तुम्ही पाहू शकाल की आपले खांदे असे वरवर जातात आणि त्यानंतर खालीच खेचत राहत ही दोन्ही टोके अशी बाहेर काढायची आणि साधारण हे दोन्ही हात असे आपल्या मांडीवर ठेवायचे. तुम्ही पाहू शकता किती उंच माझं पोश्चर झाले, माझे खांदे मागे गेलेत, माझी छाती उंच झाली आहे, चेस्ट लिफ्टेड झाली आहे आणि बॅक एकदम स्ट्रेट झाली आहे.
हेच पुन्हा एकदा आपण आता मी मागे वळून दाखवेन की मागे पाठीवर ही कशी ॲडजस्टमेंट ह्याची आहे. दुसरा जो अतिशय सोपा घरगुती उपाय आहे आपले पॉश्चर सुधारण्यासाठी, तो आहे एक छानशी काठी घ्यायची, साधारण एवढ्या आकाराची हवी. आता माझ्याकडे काठी नसल्यामुळे मी हा जो माझ्याकडे अवेलेबल होता, मला मिळाला, तो हा पाईप घेतला आहे. पण बांबूची एक साधारण स्मूथ काठी येते, ती एक काठी घ्यायची, ओके. आणि ही अशी मागे न्यायची, उजवा हात त्याच्यावरून असा न्यायचा आणि डावा हात त्यावरून, हलकीशी वर खेचायची ती, दोन्ही हात सोडून घ्यायचे आणि अशा प्रकारे हे आपले दोन्ही जे तळहात आहेत ते एकदा आपण आपल्या मांडीवर ठेवले की खांद्यामागे जात चेस्ट लिफ्ट होते. हे उपाय तुम्ही घरी नक्की करून पहा. तुमच्या स्वतःसाठी असेल, तुमच्या कुटुंबातील सदस्यांसाठी असेल, मुलांसाठी असेल, हे उपायांचा नक्की तुम्हाला परिणाम होऊ शकतो. तुम्हाला हे जर आवडले असतील तर लाईक करा, ज्यांना ज्यांना ह्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं त्यांच्यापर्यंत हे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.